आणि काही पदाधिकारी पहाटे 2:30 वाजता जालन्याला गेलो होतो. तिथं गेल्यानंतर जे प्रमुख आंदोलनकर्ते आहेत त्यांच्या घरी गेलो होतो, कारण का त्यांच्या घरचे सर्व म्हणजे त्यांचे सासरे होते, पत्नी होते, एक मुलगा एक मुलगी, ते सर्व घाबरलेले होते. त्यांना धीर तर तिथं असणारे सामान्य जनता देतच होते, तसंच आमदार टोपेसाहेब देत होते. आम्ही सुद्धा तिथं जाऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि ती आल्यानंतर मग काही डॉक्टर, पदाधिकारी, पत्रकार यांच्याशी बोलत माहिती घेतली आणि ती माहिती घेतल्यानंतर तिथं छर्ऱ्याचा वापर केला गेला. खरं तर छर्रे वापरायचे नसतात, पण हा वापर का गेला एक ती आश्चर्याची गोष्ट होती. दुसरं, लाठीचार्ज पहिला झाला. आपण राज्यकर्ते बोलत असताना एवढंच ऐकतो की दंगल आधी झाली, म्हणजे दगडफेक आधी झाली आणि मग लाठीचार्ज झाला, असं नाही आहे. लाठीचार्ज पहिला झाला आणि मग आया बहिणींना जेव्हा मारलं गेलं, जेव्हा तिथं मोठ्या प्रमाणात डोकं महिलांची फुटली, वय बघितलं नाही, महिला आहे का पुरुष बघितलं नाही, आणि मग तिथे असणारी मुलं काही शांत बसणार नव्हती. लाठीचार्ज झाल्यानंतर काही प्रमाणात दगडफेक झाली. त्यामुळे सरकार जे बोलतंय ते खोटं आहे आणि अधिकारी कधीही स्वतःहून निर्णय घेत नसतं, त्यांना कोणीतरी सांगत असतं. आमच्या सगळ्यांचं मत आहे, ठाम मत आहे की होम मिनिस्टर साहेबांकडूनच हा आदेश आला आणि त्या पद्धतीने तिथं लाठीचार्ज हा केला गेला.
असं म्हणणं आहे.
नाही, आता कुठेही जर तुम्ही बघितलं तर पोलिसांना तसे अधिकार नसतात. पोलीस हे नेहमी जेव्हा एखादी संवेदनशील वस्तू असते, विषय असतो, एखादी परिस्थिती असते, तेव्हा मंत्र्यांना बोलतात म्हणजे बोलतात. ठीक आहे, तुम्ही शहानिशा करा, जे खरं आहे तेच सांगा, पण ज्या पद्धतीने तुम्ही अमानुष तिथं हे केला, मनुष्य लाठीचार्ज केला, हा काही योग्य नाही. अतिशय वाईट परिस्थिती होती. महिलांनासुद्धा खूप जोरात मारलं गेलं. एका महिलेचा डोकं फुटलं, एकेचा डोळा गेला, छर्रे बऱ्याच लोकांच्या अंगात गेलेले आहेत. तसंच गॅसचा वापर हा करण्यात आला होता आणि मग ह्याच्यामध्ये 301 लोकांना मारलं होतं, 600 पोलीस तिथं होते. या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या त्या चुकीच्या झाल्या, पण ते कार्यकर्त्यांचं प्रेम तिथं भरभरून आपल्या सर्वांना बघायला मिळालं. त्यामुळे आम्ही प्रत्येक तालुका नाही तर मतदारसंघ नाही तर 2-3 मतदारसंघ मिळून एक अशा बैठका घेऊन तिथं असणाऱ्या युवा कार्यकर्त्यांना पवारसाहेबांचा संदेश देऊन 5 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित जळगावला राहण्यासाठी विनंती करणार आहोत.
आपण मराठा आरक्षणाच्या संदर्भात.